नमस्कार. कसे आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. मी म्हणजे बऱ्याच दिवसातून ब्लॉग बनवते, व्हिडिओ. काय टाकायचं प्रश्न पडतो. <laughs> जरा तुमच्याशी एक गोष्ट शेअर करावी म्हटलं. मी ऑनलाईन मागवलेली आहे आणि ते मला खूप आवडली म्हणजे मला. चला म्हटलं तुमच्याशी शेअर करावी जरा. आम्ही म्हणजे जे काय इथं काय मिळत नाही ना आपलं मार्केटमध्ये, ते जास्तीत जास्त ऑनलाईनमधूनच घेतो. आपल्याला जसं पाहिजे तसं ते भेटतं पण आणि अशी सोय पण असते की जे आपल्याला आवडलं नाही तर रिप्लेस म्हणजे ते नंतर बदलून पण देऊ शकतात, असं पण असतं. म्हणून ते ऑनलाईन घ्यायला काय वाटत नाही, पण आम्ही घेतो, जास्तीत जास्त ऑनलाईन घेतो. फ्लिपकार्ट म्हणा, अजून ते दुसरं काय ते आहे ते मिशो म्हणा, ॲमेझॉन, तिन्हीकडून घेतो ऑनलाईन शॉपिंग. चला असंच आम्ही पण घेतलेले आहे फ्लिपकार्टकडून. तुमच्याशी शेअर करावं म्हटलं. एक नाही दोन. <laughs> देखो, हे ऑनलाईन मागवलेले आहे. तर काय असेल याच्यात ओळखा पाहू. उलटं दिसतंय ना तिथं, ते सरळ आहे. मी उलटं धरू का? हो, उलटं धरलं का? असू द्या, काय करायचं उलटं सुलटं. आपल्या याच्यामध्ये काय आहे ते दाखवते आणि तुम्ही पण घ्या, छान असतं उन्हाळ्यात ते, उन्हाळ्यासाठी ते. एक आणि दोन. चला बघूया काय आहे. म्हणजे असं हे म्हणजे देतानाच पार्सल खोलून देतात, OTP पण मागतात, फोटो काढून घेतात, म्हणून हे खोललेलं आहे. खुलजा सिम सिम. त्याच्यामध्ये पण काय आहे? तांब्याची बॉटल आहे. तांबा जात असतो का नाही, त्याची बॉटल आहे आणि ती मागवलेली आहे. हे बघू शकता, हे छान आहे आतून पण. आपल्याला म्हणजे असं जास्त ते तोंड मोठं आहे ना, त्यामुळे आतून स्वच्छ पण करता येते मस्त छानपैकी. म्हणून अशा मागवलेल्या आहेत छान आणि चांगलं असतं ह्याच्यामध्ये पाणी पिलेलं तांब्याच्या बॉटलमध्ये. आमच्याकडे तांब्याचा ते होता फिल्टर आहे तांब्याचा. खूप म्हणजे खूप कधी लग्न झाले तेव्हा घेतलेला, 20 वर्षापूर्वी घेतलेला. पण 5-6 वर्ष झालं वापरतच नाही, खूप घासायला लागतो. आणि <laughs> तर आपल्या आता दुसरे फिल्टर घेतले ना, तो फिल्टर ठेवून टाकला. घरात दुसरं घेतले ना पाण्याचे फिल्टर.
मग तो ठेवून टाकला. आणि मग कुठेतरी असं वाटत होतं, आता गोड पाणी लागतायचं ना, ती सवय लागलेली होती मला तांब्याच्याच. असं वाटायचं की तांब्याचं अजून काहीतरी असावं, त्याच्यात पाणी पिवावं. मग हे बॉटल घेतले मस्तपैकी. कसं आहे, मोर आहे बघा, छान आहे. आणि हे कोटिंग केलेलं आहे ना, म्हणजे तांब्याचंच आहे, पण हे असं निघू शकत नाही लवकर, असं मला तर वाटतंय. एकदम छान आहे, बघू शकता, मोर आहे मोर. आणि छान मला आवडली पूर्ण. बघा, फुलं पण आहे आणि मोर दाखवा म्हटलं तुम्हाला. आणि छान आहे, तुम्ही पण घ्या. तांब्याच्या ह्याच्यातलं पाणी पिलेलं चांगलं असतं. ही घेतलेली आहे ही बॉटल आणि ही माझ्यासाठी आहे, माझ्यासाठी. मेरे हिवडावे मा असं काहीतरी गाणे ना, मारे हिवडावे नाचे मोर तत थैया थैया. पुढं काय येत नाही मला. हे असं आहे मस्त. ही एक बॉटल मागवलेली आहे, ही माझ्यासाठी. आणि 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 हे असलं कुणाला फोडायला आवडतं, हे हे माझं आवडीचा छंद आहे. आता ह्याला सोडत नसते पूर्ण फोडल्याशिवाय. आणि दुसरी एक आहे, ही आमच्या ह्यांच्यासाठी मागवली, मिस्टरांसाठी. दोन अशा बॉटल मागवल्या आहेत. महाग आहे पण छान आहे. त्याच्यामध्ये एक एक लिटर पाणी भरू शकतो, मावू शकतो आपण भरू शकतो एक एक. हे कसे आहे, एकदम डॉट डॉट आहे आणि खूप चमकतंय, मस्त छान आहे याची ते. त्याच्यामध्ये जास्तच ते वाटतं चमकल्यासारखं, पण मस्त आहे. कसे छान आहे ना. ह्याचं पण तोंड असं मोठंच आहे, मस्त. तांब्या दिसतंय का, तांब्याचा आहे. अंदर से देखो, डिशक्या डिशक्या नाही, ह्याच्यातून अशी तोप असते गोळ्या घालायला, तोपेतून गोळ्या घालायला लागली. <laughs> डिशक्या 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 असं तोप तोप सारखंच असतं की नाही तोप. हा बघू शकतो, दोन दोन तोप आहे, बंद तोप, ही ही तोप. कुठल्या कुठे विषयाने लागली मी. ही पण आहे बॉटल, मस्त आहे. 1 लिटर पाणी ह्याच्यामध्ये बसू शकते आणि छान आहे, बघू शकताय. ह्याच्या अशी डॉट डॉट आहेत, असं खाली आहे ते छान वाटते ती नक्षी. हे काय होतंय, जास्त चमकायलाच लागले, ऊन आहे ना, लाईट नाही लावलेली, ऊन आहे. बघू शकताय, खूप छान आहे. हा लांबून छान दिसतंय, बघू बघा.
छान आहे ना? आवडली का? घ्या तुम्हीही. मस्त आहे, छान असतं पाणी प्यायचं तांब्याच्या बॉटलमधून. अशा दोन बॉटल मागवलेल्या आहेत तांब्याच्या. ही आमच्या ह्यांच्यासाठी, मिस्टरांसाठी आणि ही माझ्यासाठी. कसं आहे का बघू शकता की लेडीजसाठी कसं काय आवड आपली. सौम्य छान शीतल हे. हे पण छान आहे. अशा दोन बॉटल मागवलेल्या आहेत मी ऑनलाईन शॉपिंग. कशी वाटली तुम्हाला? तुम्ही ही घ्या. आणि छान तांब्याचा वास येतोय बघू शकता, तांब्याचा धातूचा वास येतोय. आता मस्तपैकी धुवून पाणी प्यायला सुरुवात करणार आहे. चला, इसी बात पे धन्यवाद. हो.